हाय, मी rashmi anpat म्हणजेच अंतरपाट या मालिकेतली तुम्हा सगळ्यांची लाडकी गौतमी. It's मज्जाच्या माय फर्स्ट या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सेल्फ गिफ्ट, मला पर्सेस खूप आवडतात. सो मी जेव्हा माझा पहिला चेक आला होता तेव्हा मी पर्स घेतली होती स्वतःला. पहिला मी शाळेत असतानाच श्वास ही फिल्म पाहिली होती. नाही, प्रपोजवाला नाही. पहिला नाईट आउट हो, माझ्या कॉलेज फ्रेंडसोबत केला होता मी. किस्सा म्हणजे जे सगळे करतात तेच, घरी आई वडिलांना खोटं सांगून की नाही आम्हाला अभ्यास करायचा आहे वगैरे म्हणून आम्ही नाईट आउट करतोय, पण काही नाही, आम्ही फक्त आणि फक्त मजा मस्ती केली होती. केक मी कुकरमध्ये नवीन नवीन यूट्यूबवर बघून ट्राय केला होता की कुकरमध्ये केक बनवतात वगैरे सगळं बघितलं आणि तो पूर्ण करपला होता. म्हणजे त्यानंतर माझी आई मला खूप ओरडली होती की अगं तुला कळतं का, कुकर पूर्ण आता तो घासणार कसा, पूर्ण काळा झालाय वगैरे. सो केक. इंडस्ट्रीमधलं खूप आहेत रे तसे, पण मला सुबोध दादा खूप आवडतो, सुबोध भावे. नाही, लिहिलं नाहीये, कॉलेजमध्ये असताना आलं होतं एक. लहानपणी माझ्या बाबांनी कधीच माझ्यावर हात उचलला नाही, पण माझ्या आईने मला बऱ्याचदा फटके दिलेत. मी जेव्हा शाळेत होते ना तेव्हा माझी आई झाडून काढत होती आणि मी अशी मध्ये मध्ये या खोलीतून त्या खोलीत पळत होते, तर तिने झाडूनही मला ते मारलं होतं. ते मला खूप चांगलं माझ्या लक्षात होतं. त्यामुळे मी ठरवलं की यानंतर आई कधीही झाडू काढत असेल तर अजिबात मध्ये मध्ये करायचं नाही. पहिला फोन, हो, माझी जेव्हा 10वीची बोर्ड एक्झाम झाली तेव्हा माझ्या बाबांनी मला नोकियाचा एक ब्लॅक कलरचा फोन तेव्हा पहिला गिफ्ट केला होता. फर्स्ट रिजेक्शन, मी ना मला असं एकदम आठवत नाही, पण मी एका गाण्यांचा काहीतरी लहानपणी एक गाण्यांचा कार्यक्रम होता, तर ती मला पण गायचं होतं म्हणून मी तिथे गेले, पण अजूनसुद्धा मी अगदी खूप हॉरिबल गाते. तर तेव्हा मला आठवतंय, तेव्हा ते काका म्हटले होते की बाळा नको, आपण नेक्स्ट टाईम काही असेल ना, अँकरिंग वगैरे काही असेल ना तर तू ते कर. <laughs> सो ते फर्स्ट रिजेक्शन होतं. मला जेव्हा पहिली माझी सिरियल मिळाली आणि ती जेव्हा टेलिकास्ट झाली तेव्हा.
तशा बऱ्याच आहेत. याला फर्स्ट नाही म्हणता येणार, पण मी जेव्हा असावा सुंदर स्वप्नांचा बंगला ही मालिका करत होते, तेव्हा मी पुण्यात तुळशीबागेत फिरायला गेले होते. तर तिथे काका काकू असे बाईकवर उभे होते आणि मी माझ्या मैत्रिणींसोबत चालले होते. तर त्यांचं असं झालं की "ए, तू तू ईश्वरी ना?" मी म्हटलं हो. आणि त्या काकू रडायला लागल्या तिथे. त्या म्हटल्या की मला तू खूप आवडतेस, आज तू भेटलीस मला वगैरे. आणि त्यांनी मग माझ्याबरोबर, तेव्हा फोटोचं एवढं नव्हतं, तर त्यांनी माझी साईन वगैरे घेतली होती आणि मला म्हणे तुला ती आत्या ओरडते ना तेव्हा मला खूप वाईट वाटतं गं. आणि त्यांनी अक्षरशः माझ्या तोंडावरून वगैरे असा हात फिरवला. सो ते कायम माझ्या ती लक्षात राहील गोष्ट. फर्स्ट जॉब, मी जॉब असा नाहीच केला. मी लहानपणापासून याच क्षेत्रात होते. सो माझं पहिलं नाटक हे माझं फर्स्ट जॉब असं म्हणूया आपण. मी जेव्हा लहानपणी नाटकात काम करत होते तेव्हा मला एका प्रयोगाचे 75 रुपये मिळायचे. सो ती माझी फर्स्ट सॅलरी. तुम्हाला ही सेगमेंट आवडली की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.